नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुहास बळीराम गरुड हे जनतेचे, समाजाचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतात. समाजाच्या इनाम वर्ग 6 ब च्या जागेच्या संदर्भात सुहास गरुड यांनी पुढाकार घेऊन जुन्या केसेस पुन्हा चालू केल्या आहेत. या गोष्टीचा राग मनात धरून मंगळवार दिनांक 29 जुलै रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास सुहास गरुड यांच्यावरती करणी करण्याच्या उद्देशाने एका महिलेने करणी केलेले हळद कुंकू लावलेले लिंबू सुहास गरुड यांच्या घरासमोरील गेटमधून आत टाकत ही महिला तेथून पसार झाली. मात्र ही सबंध घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अशा अघोरी कृत्यामुळे भविष्यात माझ्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे मला पोलीस प्रोटेक्शन मिळावे, तसेच संबंधित महिलेविरोधात जादूटोणा विरोधी कायद्याखाली गुन्हा दाखल व्हावा, तसेच या महिलेवर ॲट्रॉसिटी दाखल व्हावी या मागणीसाठी आज दुपारी 1 वाजता तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे सुहास गरुड, मनोज आगळे, जयंत कदम, कुणाल आगळे, संदीप कदम, करुणा सरोदे, दिनेश गवई, नितीन ओवाळ, निखिल घोडके, अक्षय साळवे, उल्हास आगळे, सुशील गरुड, विजय आगळे, सारंग आगळे, मनीषा रघुवंशी, रुपाली सोनटक्के, संजोक्ता आगळे यांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
काल संध्याकाळी माझ्या राहत्या घरी कोणी एक वयस्कर महिला लिंबू आणि बाकीच्या काही वस्तू असतील, हळद कुंकू वगैरे टाकून करणी करण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल तळेगाव पोलीस स्टेशन येथे आम्ही येऊन ते त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, त्यांच्या कुटुंबावरती गुन्हा दाखल करावा म्हणून सर्वजण आलेलो आहोत. याची पार्श्वभूमी अशी, तळेगाव दाभाडे परिसरामध्ये आमचे जवळजवळ 45 ते 50 एकर जागा सर्वांची समाजाची मिळून आहे व त्या संदर्भात सर्व समाज एकवटून आम्ही सर्व ते जागा क्लिअर व्हावी म्हणून प्रयत्न करत आहोत. या जागेवरती कुळ लागलेलं आहे. वास्तविक पाहता वतनाच्या जागेवरती आणि नगरपालिका हद्दीमध्ये कुळ लागत नाही, तरी या व्यक्तींनी कुळ लावून घेण्याचा प्रयत्न केला व कुळ लावून घेतलं आणि त्याच्यावर सर्वांना दहशत करून आत्तापर्यंत त्यांनी सर्व समाजाला दमदाटी देण्याचा प्रयत्न करत होते. परंतु आत्ता या याच्यामध्ये त्यांनी माझ्या घरी येऊन लिंबू व बाकीचे उद्योग करण्याचा प्रयत्न केला. उद्या भविष्यामध्ये हे आज लिंबू टाकलेलं आहे, उद्या भविष्यात काहीही करू शकतात.
राष्ट्रवादी काँग्रेसचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुहासराव गरुड यांच्या घरावर काल अंधश्रद्धा निर्मूलनच्या कायद्याखाली जो आपण सरकारने त्याला विरोध दर्शवलेला आहे, असं असताना एका भेगडे कुटुंबियाच्या महिलेने तिथे बेकायदेशीररित्या लिंबू वगैरे काहीतरी टाकायचा प्रयत्न करून त्यांच्या जीविताला धोका निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. या पाठीमागची पार्श्वभूमी अशी की ही जी जमीन आहे सगळी आमची जी महारवतनाची इनाम वर्ग साहबाची जमीन आहे आणि ह्या जमिनीवर बेकायदेशीर कुळ यांनी लावलेलं आहे. वास्तविक पाहता कलेक्टरनी 1957 सालीच भेगडे नावाचं कुळ कमी केलेलं आहे. असं असताना यांनी बोगस तलाट्याला हाताशी धरून ती कुळं परत लावलेली आहेत. ती आता कमी करण्याचा ज्यावेळेस आम्ही प्रयत्न करतोय त्यावेळेस सुहासरावांनी नेतृत्व करून ती कमी करण्याचा प्रयत्न करत असताना यांनी त्यांच्या जीविताला धोका व्हावा म्हणून ते करणी टाईप हा प्रकार केलेला आहे. आमची मागणी अशी राहील की यांच्यावर अंधश्रद्धा निर्मूलन ॲक्टखाली काही कडक कारवाई करावी व वाटल्यास दलित समाजावर जो अन्याय होतोय त्याचे ॲट्रॉसिटी ॲक्टखाली सुद्धा त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
काल संध्याकाळी सुहासजी गरुड साहेब यांच्या घरावरती लिंबू आणि असं काहीतरी टाकून त्याच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. ही घटना अतिशय निंदनीय आहे. समाजामध्ये काम करत असताना, बहुजनांचं नेतृत्व करत असताना असा हल्ला करणं हा खरंच चुकीचा आहे. याचा निषेध पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीचे आम्ही करत आहोत. या ठिकाणी सांगू इच्छितो की आता दादांनी आणि सुहासभाऊंनी सांगितल्याप्रमाणे की जमिनीचा प्रश्न, वतनी जमिनीचा प्रश्न घेऊन ते त्या ठिकाणी लढत असताना समाजकंटकांनी त्यांच्यावरती तो हल्ला केलेला आहे. हा हल्ला जातीवादातून केलेला आहे असं मी मानतो. या ठिकाणी या हल्ल्याचा निषेध करत असताना त्यांना ॲट्रॉसिटी अंतर्गत कडक कारवाई करावी, त्याचप्रमाणे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून कडक कारवाई करावी व त्यांना शासनाच्या तर्फे पोलीस सुरक्षा प्रदान करावी अशी मागणी या माध्यमातून आम्ही करत आहोत.
सर्वांना जय भीम. मी करुणा प्रकाश सरोदे. आज आपले तळेगाव दाभाडे येथे आपले धम्मबंधू सुहासभाऊ गरुड यांच्या राहत्या घरी अज्ञात म्हणण्यापेक्षा त्यांच्या ओळखीचे आहेत, पण ते नाव घेऊ इच्छित नाही आहेत, कारण या अगोदर पण समाजावर बरेच असे अन्याय अत्याचार झालेले आहेत. त्यांना आपण संविधान मार्गाने भांडतो, त्यांना भांडता येत नाही, त्यांच्याकडे तेवढं पुरेसे पुरावे नसतात, त्यामुळे ते असे काहीतरी खोडसळपणा, अंधश्रद्धा वगैरे करतात. तर अंधश्रद्धा आहे, लिंबू टाकणं म्हणजे काही नाही. आम्ही विज्ञानवादी धम्माचं पालन करतो, तर आम्ही त्याचं सरबत करून पिऊ, ते आम्हाला काही होणार नाहीये. पण एवढंच आमचं म्हणणं आहे शासनाला की यापुढे कुठलं घातक पदार्थ किंवा घातक कुठल्या गोष्टी तिथे टाकू नये, त्यांच्या जीवितास धोका होऊ नये, यासाठी त्यांनी शासनाने कडक कारवाई त्यांच्यावरती करावी.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.